कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
इस एकेडमी का उद्घाटन मंगलवार शाम को सात बजे अनिल भाऊ जैन समाज सेवक इनके हस्ते होने जा रहा है.
आज आपल्या भुसावळ शहरामध्ये आज एक नवीनच उपक्रम एका छत्रछायाखाली हा आयोजित करण्यात येत आहे.
खूप सारे स्पोर्ट्स एकत्र एका छत्राखाली भुसावळमध्ये पहिल्यांदा सुरू करत आहे.
त्यामध्ये आपल्याकडे आज सत्तर ते ऐंशी ॲडमिशन्स झालेले आहेत.
मार्शल आर्टचे जर प्रशिक्षण जर घेतले तर मुलींना घराबाहेर पडण्याकरता कोणताही त्यांच्यावरती अन्याय अत्याचार ते स्वतः थांबवू शकतात.
मंगलवार शा- शाम सात बजे इस एकेडमी का ओपनिंग में ज़रूर ज़रूर आइए.
काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
अ, आजची प्रेस कॉन्फरन्स घेण्याबद्दलचा हेतू महत्त्वाचा असा आहे की आज आपल्या भुसावळ शहरामध्ये आज एक नवीनच उपक्रम एका छत्रछायाखाली हा आयोजित करण्यात येत आहे. याचं महत्त्व असं की या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना अ, आपला वेळ, आपले मानसिक तणाव, शारीरिक तणाव हा कमी करण्यासाठी काहीतरी एक जागा असावी लागते, काहीतरी एक वेळ काळ असावा लागतो आणि त्यासाठी आपल्या या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये एक नवीनच भव्य दिव्य असं एक अकॅडमीची सुरुवात होणार आहे. तर या अकॅडमीच्या खाली अ, शैक्षणिक बऱ्याच काही गोष्टी आहेत, जसं की अ, आपलं ॲबॅकस आहे, योगा आहे, कराटे आहे, त्यानंतर अ, आपलं ड्रॉइंग आहे, हँडरायटिंग आहे, झुंबा आहे, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या आपल्या भुसावळ शहरामध्ये नवीन सुरू होणार आहे आणि एकच छत्रछायाखाली सुरू होणार आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अ, आपल्या या भुसावळ शहरातील पब्लिक यांचा खूप चांगलं सहकार्य भेटत आहे आणि या अकॅडमीची सुरुवात खूप छान पद्धतीने सुरू होत आहे.
आपला पाल्य शिक्षणासोबत खेळात पुढे राहावा ही आजकाल पालकांची अपेक्षा असते. ही संकल्पना आमच्या डोक्यात आली, त्या हिशोबाने आम्ही हे अकॅडमी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या हिशोबाने आम्ही इथं खूप सारे स्पोर्ट्स एकत्र एका छत्राखाली भुसावळमध्ये पहिल्यांदा सुरू करत आहे. म्हणून मग तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो आणि भुसावळकरांचा आम्हाला सपोर्ट असेल हीच अपेक्षा करतो.
यह एकेडमी खोलने का उद्देश्य यह है कि भाई बच्चे आजकल मोबाइल और टीवी से बहुत अटैच होते हैं, उन्हें उनसे दूर करना और उनका शारीरिक और मानसिक विकास होना चाहिए और आगे कभी अ, अ, उनके भविष्य में कभी कोई कठिन परिस्थिति आवे तो वो निर्णय लेने के लिए सक्षम बने, इसलिए यह एकेडमी हम शुरू कर रहे हैं.
धन्यवाद.
इस एकेडमी का उद्घाटन मंगलवार शाम को सात बजे अनिल भाऊ जैन समाज सेवक इनके हस्ते होने जा रहा है और उन्हीं के साथ में सुनील भाऊ जैन और धर्मेंद्र जी भैया धर्मेंद्र जी जैन इन ये भी साथ में उद्घाटक के रूप में यहाँ पर उपस्थित रहने वाले हैं. मैं आप सभी से अनुरोध करता हूँ कि आप इसी इसी को हमारा निमंत्रण समझकर आप हमारे इस एकेडमी में उद्घाटन के लिए आप सभी आमंत्रित हैं.
कोणी डान्समध्ये उत्तम असेल, कोणी बोलण्यामध्ये कमी आत्मविश्वासी असेल, कोणाला आपला संवाद साधायचा असेल, त्या सर्वांसाठी आपल्याकडे जागा उपलब्ध आहेत. त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आपल्या इथे आज सुरू झालेले आहेत क्लासेस, त्यांच्यामध्ये आपल्याला चांगला प्रतिसाद भुसावळ तालुक्यातून मिळालेला आहे. त्यामध्ये आपल्याकडे आज सत्तर ते ऐंशी ॲडमिशन्स झालेले आहेत. असा प्रतिसाद आपल्याला भुसावळ तालुक्यातून, विशेषतः भुसावळ आणि भुसावळ तालुक्यातून आपल्याला मिळालेला आहे.
मुलींना व महिलांना जर संरक्षण जर करायचं असेल तर त्यांनी मार्शल आर्टचे धडे घेतले पाहिजे. कराटे, किक बॉक्सिंग, थाई बॉक्सिंग आणि बॉक्सिंग या प्रकारचे मार्शल आर्टचे जर प्रशिक्षण जर घेतले तर मुलींना घराबाहेर पडण्याकरता कोणताही त्यांच्यावरती अन्याय अत्याचार ते स्वतः थांबवू शकतात, कारण मार्शल आर्टमध्ये ही ताकद आहे. आणि सतरा तारखेला सतरा जून येथे या ठिकाणी या अकॅडमीचं उद्घाटन होणार उद्घाटन होणार आहे. तरी जे इच्छुक असतील त्या सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावे असे मी सर्वांना विनंती करतो.
मेरा आप सभी पेरेंट्स एंड स्टूडेंट से रिक्वेस्ट है कि मंगलवार शा- शाम सात बजे इस एकेडमी का ओपनिंग में ज़रूर ज़रूर आइए.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.